उद्धव साहेबांनी मी स्वगृही परतल्याबद्दल माझा अभिनंदन केलं की उशीर केला पण उशीर मला वाटते की उशीर केला मी सुरुवातीलाच मागच्या दोन तीन महिन्यापूर्वीसुद्धा अराऊंड साहेबांना भेटलो होतो त्यामुळे मी साहेबांसोबत बोलल्यानंतर साहेबांनी मी बोललो होतो येणाऱ्या विधानसभामध्ये तुम्ही पुण्यावरून कुठून इच्छुकां जर तुम्हाला विचारायचं किंवा बरं तर कुठून सांगा मला दोन पर्याय आहेत की खडकपासून विधानसभासुद्धा करू शकतो इलेक्शनसुद्धा करू शकतो दोन्ही पर्या एकूण कसं पाहताय शिवसेनेच्या आताच्या इथून पुढच्या वाटचाली लोकसभेमध्ये त्यांचा परफॉर्मन्स असते किंवा मग या नंतर होणाऱ्या बाबतच्या तयारीबद्दल कसं काय काय व्यक्त मी ज्या भागामध्ये राहतो त्या भागामध्ये अगदी मी वयाच्या अठराव्या वर्षी शिवसेनेचे शाखाध्यक्ष होतो मला वाटतं की तेव्हापासून आजपर्यंत दोन हजार सहापर्यंत मी शिवसेने होतो आणि माझ्या भागामध्ये आजपर्यंत म्हणजे शिवसेनेचा नगरसेवक माझ्या भागात निघून राहिलेले आहेत शिवसेनेची एक ताकद आक सुरुवातीच्या काळापासून होती आहे आणि मला वाटतं मध्यंतरीच्या या सोळा सतरा वर्षाच्या कालावधीमध्ये पहिले त्या ठिकाणी एक नगरसेवक शिवसेनेचा होता म्हणजे गोरवेतही होत्या आता जरी नसतील तरी, तरी आम्ही त्या माध्यमातून पुन्हा एकदा दक्षिण गोव्यामध्ये एक चांगल्या प्रकारची ताकद शिवसेनेची होतो एक सभा ताकद आधी आम्ही तुम्ही शिवसेना जसं त्यानंतर वंचित त्यानंतर वंचित आता पुन्हा शिवसेना लोकांमध्ये कसा मेसेज जाऊ शकतो का की हा व्यक्ती कुठल्याही स्वतःच्या फायद्यासाठी पक्ष बनवतात स्वतःच्या फायद्यासाठी वसंतवर तरी राजकारण केलं नाही जी लोकांची पब्लिक डिमांड आहे कारण मला वाटतं की येणारी जी लोकसभा झाली ही लोकसभा मला लढणं गरजेचं होतं कारण त्या पद्धतीने मला मी ज्या पक्षामध्ये होतो तिथून मला सांगण्याचं होतं की निवडणूक लढायची निवडणूक लढायची मला सुद्धा आज पुणे शहरामध्ये मा माझं स्वतःचं मतदान नव्हतं माझा मतदारसंघ नव्हता तरीसुद्धा मला चौतीस हजार बारा लोकांनी मला पुणे शहरात मतदान केले म्हणजे मला पुणे शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये चौतीस हजार लोकं मतदान करू शकतात हे मला दाखवायचं होतं आणि ते मी दाखवले त्यामुळं मला वाटतं की माझ्या भागातल्या नागरिक हे माझ्यावरती पूर्ण विश्वास होतं त्यामुळे मी कुठल्या पक्षात गेलो काय गेलो यापेक्षा मी आता ज्या ठिकाणी खऱ्या अर्थानं गरज आहे त्या ठिकाणी मी आलो या अगोदरची वसंत यांची प्रतिमा ही डॅशिंग तशी आता शिवसेना होतो बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये सुरुवातीला सुद्धा मी ज्यावेळेस शिवसेनेमध्ये होतो दोन हजार सहाला त्यावेळेससुद्धा माझ्यावरती पहिला गुन्हा जो दाखल झाला आहे तो शिवसेनेमध्ये असतानाच पहिला गुन्हा दाखल झालेला आहे त्यामुळे मला वाटते की त्याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही जो जनतेच्या हितासाठी जनतेच्या फायद्यासाठी ज्या गोष्टी करायच्या असतील त्या त्याच पद्धतीने लढल्या जातील परंतु आता हातोड्याबरोबर मशालसुद्धा आता असते पण तुम्हाला पुण्यामध्ये शिवसेनेला संघटनात्मक काम आहे स्थानिक पातळीवरती ते अजून स्ट्रॉंग करण्याची गरज आहे असं वाटतंय का आणि यासाठी तुमचा पुणे शहरामध्ये शिवसेना स्ट्रॉंग आहे दहा शिव शिवसेनेचे पुणे शहरामध्ये आहेत आणि मला वाटतं की पूर्वीच्या काळामध्ये हो तर तुम्ही पाहिलं दोन हजार नऊच्या अगोदर कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ असून माओशासन या भागामध्ये सुद्धा शिवसेनेचे आमदार पुणे शहरामध्ये होते त्यामुळं पुणे शहरामध्ये आणि पुणे शहराच्या औटस्कटला शिवसेनेची ताकद आहे आणि ती ताकद आता आम्हाला दाखवण्याची माझ्यासोबत ज्या बारा मार्चला ज्या पदाधिकाऱ्याने मी राजीनामे दिले ते सर्व पदाधिकाऱ्यांनी माझ्यासोबत नऊ तारखेला नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका